प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. पनवेलमधील विरूपक्ष मंगल कार्यालय येथे उरण पनवेल व महाविकास आघाडी तसेच सिडको बाधित, पनवेल महानगरपालिका बाधित प्रकल्पग्रस्त संघटना यांच्या प्रमुख उपस्थितीत एल्गार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या एल्गार परिषदेला पनवेल उरण महाविकास आघाडीचे अध्यक्ष बबनदादा पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, राष्ट्रवादीच्या उरण विधानसभा अध्यक्ष भावनाताई घाणेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण शेठ घरत, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते RC घरत, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रामदास पाटील, महानगर प्रमुख एकनाथ म्हात्रे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील, पनवेल तालुका चिटणीस गणेश कडू, हेमराज म्हात्रे, रिपब्लिकन पार्टीचे महेश साळुंके, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, शेकाप नेते काशीनाथ पाटील, शशिकांत बांदोडकर, शिवसेना तालुका प्रमुख विश्वास पेटकर, शहर प्रमुख गुरुनाथ पाटील, राजेश केणी, वामन शेळके, शेकापचे देवा पाटील आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते व शेतकरी बांधव उपस्थित होते.
निश्चितपणानं जे विषय आम्ही आज घेतलेले होते त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सिडको, नैना आणि नवी मुंबई प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात देबा पाटलांचं नाव देण्याचा मुद्दा, पनवेल महानगरपालिकेच्या संदर्भातल्या समस्या आणि पनवेलमध्ये जे भाराभर प्रकल्प येत आहेत आणि शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करतायत त्या प्रकल्पासंदर्भात एक व्यवस्थित भूमिका, सर्वमान्य भूमिका ठरवावी या उद्देशानं ठेवलेलं होतं. आज त्यासाठी आम्ही लोकांना या ठिकाणी बोलावलं. मध्यंतरीच्या काळात काही कारण परंतु बबनदादांनी आपल्याला कारणं सांगितली, पण आम्ही थोडेसे निवडणुकांमध्ये होतो म्हणा किंवा नंतर पक्षीय कार्यक्रमात होतो, त्यामुळे आंदोलनावरली धम थोडीशी कमी झाली असं जाणवत होतं. आमच्यामध्ये काही किरकोळ मतमतांतर, मतभेद होते. हे सारं मिटवावं आणि या निखाऱ्यावरली राग बाजूला झाडून पुन्हा एकदा जोशानं या साऱ्या प्रश्नांना भिडावं म्हणून आजचा हा एल्गार मेळावा होता.
हा समस्या लोकांच्या आम्ही आज घेतलेला आहे, त्यांचे लेखी निवेदन घेतले. लोकांचा फार मोठा रोष शासनावर आहे, कारण मालमत्तेसारखा मोठा प्रश्न महापालिकेने अद्याप त्याच्यावर काही तोडगा न काढता तसाच ठेवलेला आहे. बाजूची नवी मुंबई महापालिकेमध्ये 500 स्क्वेअर मीटरचा घराला परवा तुम्ही हे देता. एक पनवेल महापालिका ही महाराष्ट्र शासनाची आहे, त्याच्यावर तुम्ही काही विचार करत नाही. अनेक मोर्चा आम्ही काढल्या, अनेक आंदोलनं केली, महापालिकेचे जाऊन उपोषणे केली, तरी शासनाने त्याची नोंद घेतलेली नाही. म्हणून आज आम्ही एल्गार परिषदेमध्ये लोकांच्या भावना जाणून घेण्यासाठी ही आज एल्गार परिषद आम्ही घेतलेली होती. मध्ये खासदारकीच्या निवडणुका होत्या, पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका होत्या, त्यामुळे आम्हाला सर्वांना एकत्र करता आले नाही. आम्ही जो विषय आमच्या लोकांच्या मनात आहे तो महाविकास आघाडीने मनात ठेवून काम सुरू करण्याचं ठरवलेलं.